अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीची व जलमय भागांची माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्याकडून पाहणी. श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण, खानापूर, कमालपूर या भागांमध्ये सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी सदर गावांना भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, तसेच त्वरित मदत मिळावी यासाठी संबंधित प्रशासनाशी चर्चा केली. या संदर्भात तहसीलदारांना तत्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या, जेणेकरून बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळू शकेल. तसेच शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमीच भक्कमपणे उभे राहू, ही स्पष्ट भूमिका यावेळी मुरकुटे यांनी व्यक्त केली. अतिवृष्टीमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. अतिवृष्टी व वादळी पावसामुळे अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक ठिकाणी फळबागा व भाजीपाला पिकंही जलमय होऊन नष्ट झाली आहेत. शेतकऱ्यांची जीवितहानी, जनावरांचं नुकसान आणि काही ठिकाणी घरांची पडझड देखील झाली आहे. मुरकुटे यांनी भामाठाण, खानापूर, कमालपूर अतिवृष्टीग्रस्त गावांना भेट देऊन प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधताना मुरकुटे म्हणाले की सतत होत असलेल्या अतिवृष्टीमुळे हातातील पिकं डोळ्यादेखत नष्ट होत आहेत. शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान मोठं आहे. त्यांच्या यातना शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे शासनाकडून पंचनामे करण्यात आले, परंतु गोदावरी नदीच्या पुराच्या पाण्यामुळे शेती ऊसाच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. महसूल प्रशासनानं तात्काळ नुकसानग्रस्त पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवावेत. खरीप पिकांसोबत फळबागांच्या नुकसानीची भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळावी यासाठीही मी प्रयत्न करेल. तहसीलदार आणि कृषी विभागानं सर्व पिकांचे सरसकट पंचनामे करावेत यासाठी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे, असंही ते पुढे म्हणाले. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर आलेले हे संकट गंभीर असून त्यांना दिलासा मिळण्यासाठी शासनानं तात्काळ पुढाकार घ्यावा, अशी अपेक्षाही मुरकुटे यांनी व्यक्त केली. यावेळी अशोक कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब आदिक, मार्केट कमिटीचे माजी संचालक भाऊसाहेब बनसोडे, कारेगाव भागचे संचालक शिवाजी मुठे, बबनराव आसने, राजू काजी, विजय बनसोडे, गोरख बनसोडे, राजेंद्र बनसोडे, हरिभाऊ बनसोडे, राजेंद्र म्हात्रे, उत्तम बनसोडे, संभाजी बनसोडे, अन्सार शेख, ताहेर शेख, रमेश बनसोडे, बाळासाहेब बनसोडे, लहानू बनसोडे, अफान शेख, वाघसाहेब, अशोक बनसोडे, सुभाष बनसोडे, पप्पू सांगळे, शुभम बनसोडे, संदीप म्हात्रे असे अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे भामाठाण प्रतिनिधी राजू काजींसह मुनीर सय्यद.